राज्यातील आर्थिक स्थिती कमी आहे असा आरोप विरोधक करतायत आर्थिक स्थिती कमी नाही आहे पण लाडक्या बहिणीमुळे राज्य संकटात झालेलं आहे हे काही नाकारता येत नाही सव्वा लाख कोटी रुपयाची तोट आहे ज्याचा प्रेरणा विकास कामावर झालेला आहे कर्मचाऱ्यांच्या पगारावर झालेला आहे सगळ्याच गोष्टीवर झालेला आहे पण ती त्रुट जुलै ऑगस्ट पर्यंत भरून निघेल आमदारांनाही आर्थिक मदत करताना आम्हालाच नाही सगळ्यांनाच या मागच्या अधिवेशनामध्ये एकाही आमदाराला बजेटचे पैसे मिळालेले नाही कुठल्याच योजनेचे मिळाले कुठल्याच डिपार्टमेंटचे मिळाले नाही त्याच्यामुळे लाडक्या बिंडीना पण समोरायचं असल्यामुळे कुठला आमदार काही बोलला नाही आता एवढं वर्ष संकटात टाळायला लागेल पण पुढच्या बजेटच्या वेळेला समाधानकारक होईल या दोन्ही बंधूंना एकत्र येण्याबाबत जे काही चर्चा चालू आहेत मला वाटतं या गोष्टीला खूप उशीर झालेला आहे ही दोघ जर दहा पंधरा वर्षात एकत्र आले असते तर कदाचित मराठं चित्र वेगळं असतं उद्धवसाहेबांनी जो, जो बाळासाहेबांचा विचार सोडून शिवरायाचा विचार सोडून जे काही विचित्र आघाडी त्या ठिकाणी केलेली आहे त्याच्यामुळे आज जनाधार संपलेला आहे आणि त्याच्यामुळे युतीचा काही फायदा होईल असं वाटत नाही